राहुरी पोलिसांकडून लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या तपासादरम्यान खुनाचा उलगडा, लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींच्या क्रौर्याचा कळस, खुनाचाही गुन्हा उघड. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या तपासादरम्यान एक धक्कादायक बाब समोर आली. अत्याचार करणाऱ्या आरोपींनीच एका सह आरोपीचा गळा दाबून खून करून त्याचा मृतदेह पुरल्याचं उघड झालं. या प्रकरणात आणखी आरोपी समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. अहिल्यानगर येथील स्नेहालय संस्थेच्या स्वयंसेविका पूजा दहातोंडे यांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजता राहुरी पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिल्यानंतर 4 अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली होती. या अनुषंगानं बजरंग कारभारी साळुंखे वय वर्ष 39 राहणार दवणगाव तालुका राहुरी व शीतल बजरंग साळुंखे वय वर्ष 40 राहणार दवणगाव तालुका राहुरी या दाम्पत्याला 18 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली. सारगंधर उर्फ गाडेकर वय वर्ष 32 राहणार राहता याला अटक करायची होती. त्यासाठी न्यायालयानं दाम्पत्याला 24 सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी दिली होती. तपासादरम्यान उघड झालं की आरोपी दाम्पत्य अल्पवयीन मुलीचे बळजबरीनं विवाह लावून त्या बदल्यात लाखो रुपयांचे व्यवहार करत होते. एका 14 वर्षीय मुलीचं लग्न 50तील पुरुषाशी करून 1 लाख रुपये घेतले, तर दुसऱ्या 16 वर्षीय मुलीच्या लग्नासाठी 3 लाख रुपये स्वीकारल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं. 23 सप्टेंबर रोजी कसून चौकशी दरम्यान आरोपी बजरंग साळुंखे यानं धक्कादायक खुलासा केला. त्यानुसार सह आरोपी निलेश सारगंदर यानं देखील अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केला होता. त्यामुळे मार्च 2025 मध्ये त्याच्या राहत्या घरातच गळा दाबून त्याचा खून करण्यात आला. मृतदेह दिवसभर खोलीत ठेवून रात्री पत्नीच्या मदतीनं घरामागे खड्डा खोदून पुरण्यात आल्याची कबुली आरोपीनं दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पंचासमक्ष कार्यकारी दंडाधिकारी संध्या दळवी यांच्या उपस्थित दाखवलेल्या ठिकाणी खड्डा उकरण्यात आला असता मृतदेह सापडला. मृत निलेश सारगंदर हा राहता येथील असून त्याचे आई वडील दिवंगत असल्यानं तो आरोपी दाम्पत्याकडे राहत होता. स्थानिकांच्या मदतीनं मृतदेहाची ओळख पटली. पोस्टमॉर्टम केल्यानंतर नातेवाईक नसल्यानं दवणगाव ग्रामपंचायतच्या मदतीनं पंचांसमक्ष अंत्यविधी करण्यात आला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांच्या पथकानं केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Shakur Sayyad, Ashok Shinde, police constable Ganesh Lipne, Ankush Bhosale, Pramod Dhakane, Nadeem Shaikh, Satish Kurhade, Ajinath Pakhare, Govardhan Kadam, Meena Nachan, Vandana Pawar, Shivani Gaikwad, Anjali Gurve आदींचा समावेश होता.
4 दिवसापूर्वी चार अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झालेला होता, त्या गुन्ह्यातील जे दाम्पत्य आहे, त्या दाम्पत्याकडे आम्ही तपास करत असताना सदर लैंगिक अत्याचारातला अजून एक जो आरोपी आहे, त्याच्या बाबतीत त्याच्या ठाव ठिकाणाबाबत इंट्रोगेशन करत असताना त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपीने सांगितल्यामुळे आज रोजी त्याने दिलेले जे काही कबुली जबाब होतात, त्याप्रमाणे त्या कबुली जबाबाची खात्री करण्याकामी आम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, वैद्यकीय पथक, फॉरेन्सिक सायन्स टीम यांच्यासह त्यांनी जी दिलेली माहिती होती की त्यांनी त्या आरोपीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि त्याची बॉडी पुरून ठेवलेली आहे, याची शहानिशा केली असता आरोपीने दिलेल्या जबाबाप्रमाणे त्याने खून केल्याची खात्री झालेली असून पुढील तपास करत आहोत.
त्या खून झालेल्या व्यक्तीचं नाव काय?
खून झालेला व्यक्ती आमचा पाहिजे आरोपी होता, जो लैंगिक अत्याचारातील गुन्ह्याचा. त्याचे दोन आडनावं आहेत, एक सारंगधर उर्फ गाडेकर.
आरोपीने नेमकं कोणत्या कारणात?